Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहितीच्या आधारावर चाळीसगाव तालुक्यातील गौताळा अभयारण्यालगत शिवापूर गावच्या बाहेर शेत शिवारात चाळीस ते पंचेचाळीस फासे पारधी शिकाऱ्याची आठ ते नऊ पाल ते सात ते आठ दिवसापासून त्या ठिकाणी होते. शिकारी सर्रास अभयारण्यात जाऊन जाळं लावून स्फोट होणाऱ्या गोळ्यांच्या आधारे तसेच भाले आणि बंदुकाचा वापर करत, त्याचबरोबर वाघ आणि बिबट या मोठ्या शिकारी प्राण्यांना पकडण्यासाठी विशिष्ट प्रकारचा ट्रॅप बनवून त्यांच्या सहाय्यानं वन्य प्राणी पक्ष्यांची शिकार करत होते. मारलेल्या वन्य प्राणी पक्ष्यांचे जागेवरच मांस, कातडी वेगळे करून मोठ्या प्रमाणावर मालेगाव, जिल्हा नाशिक येथील काही लोकांना विक्री करत होते. त्याचबरोबर मोर, तितर, लाव्हरी आणि इतरही पक्ष्यांना जिवंत पकडून सात ते सत्तरच्या नगामध्ये विक्री करत होते. तितरची एक जोडी सातशे ते एक हजार रुपयांपर्यंत विकली जात होती, तर मोराचे पाय व पायांची जोडी हे देखील एक हजार ते बाराशे रुपये किलोच्या दरात, मांस व मोरांच्या पायाची जोडी तीन हजार ते पाच हजार रुपयाला विक्री करत होते. तसेच पूर्ण वाढ झालेले रानडुक्कर बारा हजार ते पंधरा हजार रुपयाला देत होते. यासंबंधीची गोपनीय माहिती अगदी व्हिडिओ चित्रीकरणासह अप्पर प्रधान मुख्य वन संरक्षक वन्यजीव क्लेमेंट बेन यांना दिल्यावर तात्काळ त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार चाळीसगावचे प्रादेशिक व वन्यजीवचे वनपरिक्षेत्र अधिकारी, कन्नड येथील वन्यजीवाचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांचे सहकारी कर्मचाऱ्यांसह ज्या ज्या ठिकाणी या फाशी पारध्यांचं पाल होते त्या ठिकाणी जाऊन तपासणी केली असता मोठ्या प्रमाणावर जिवंत तितर, लावरी पक्षी, त्यांना पकडण्यासाठी जाळे ठेवण्यासाठीचे पिंजरे, काट्या, कुऱ्हाडी, कोयते जप्त करण्यात आले आहेत. त्याचबरोबर वन्य प्राण्यांचे मांस, मोरांचे पाय, कोल्ह्याची कातडी, काही नख, पंजे जप्त करण्यात आले आहेत. त्याचसोबत या ठिकाणी हजर असणारे तीन फासेपारधी यांनाही ताब्यात घेण्यात आले. या सर्वांना घेऊन वन विभागाची टीम चाळीसगावकडे रवाना झाली. मात्र याच वेळी पहाटे पाच वाजता अभयारण्यात शिकारीला गेलेली टोळी आज जंगलातच होती. जप्त केलेले वन्य प्राणी पक्षी हे एक दिवस अगोदरच पकडलेले होते. काल रात्री अभयारण्यात लावलेल्या जाळ्यांमध्ये, फाशांमध्ये, त्याचबरोबर होणाऱ्या स्फोटांच्या गोळ्यांच्या माध्यमातून शिकार झालेले वन्य प्राणी पक्षी ताब्यात घेण्यासाठी ही सर्व टोळी जंगलात गेलेली होती. त्यांच्याकडे पालावर मिळालेल्या मुद्देमालाच्या कितीतरी अधिक मुद्देमाल जंगलात होता. त्यात वेगवेगळे फासे, जाळे, भाल्या, काटे, कुऱ्हाडी, कोयते, स्फोट होणारे गोळे, बंदुका इत्यादी साहित्य होते. त्यांना जसं कळलं की आपल्या पालावर वन विभागाची रेड झाली आहे, ते मिळालेल्या शिकारी जंगलातच लपवून आपल्या जवळील वर नमूद सर्व साहित्यांसह पसार झाले. यातील सूरज नामक शिकारी संध्याकाळी उशिरानं शोध पथकाच्या हाती लागल्यानं पकडलेल्या शिकाऱ्यांची संख्या आता चार झाली आहे. यांच्यावर वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर नुसार गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. गौताळा अभयारण्यात पठ्ठेरी वाघ, ससा, बिबट, अस्वल, नीलगाय आणि विविध प्रकारचे वन्य प्राणी पक्षी मोठ्या संख्येने आहेत. या पार्श्वभूमीवर वन्य विभागाची ही कारवाई खूप महत्त्वाची ठरली.
गेल्या सात ते आठ दिवसापासून गौताळा अभयारण्यालगत पाल टाकून राहणारी ही फासेपारध्यांची टोळी बेडरपणे हलक्या मोठ्या इतक्या प्रमाणावर शिकार करत असताना कुठल्याच वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना दिसले नसतील का? या अधिकारी कर्मचाऱ्यांवर वरिष्ठ वन अधिकारी कोणती कारवाई करणार याकडे जनतेचं लक्ष लागून आहे. या कारवाईला खऱ्या अर्थानं पूर्णत्वास नेण्यासाठी जळगाव वन विभागाचे उपवन संरक्षक प्रवीण ए तसेच विभागीय वन अधिकारी वन्यजीव विभाग संभाजीनगर मोहन नाईकवाडी, सहाय्यक उपवन संरक्षक जळगाव अमोल पंडित, विशाल लोंढे, सहाय्यक वन संरक्षक कन्नड वन्यजीव श्रीमती शीतल नगराळे, वनपरिक्षेत्र अधिकारी चाळीसगाव सचिन शिंदे, वनपरिक्षेत्र अधिकारी कन्नड महेंद्र राहटवाळ, वनपरिक्षेत्र अधिकारी चाळीसगाव राजेश ठोंबरे, मानद वन्यजीव रक्षक जळगाव पोलीस विभाग चाळीसगाव. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.